नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये बनवतोय एक उपवासाची रेसिपी. हे आहे बटाटा आणि साबुदाण्यापासून बनवलेलं मस्तपैकी थालीपीठ. हे आपण कच्च्या बटाट्यापासून बनवलं आहे. चला तर मग आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे आणि तो आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाणी घालून तो चोळून मी धुवून टाकणार आहे. हे पाणी मी टाकून देणार आहे आणि ते पाणी टाकून दिल्यानंतर आपण पुन्हा त्यात पाणी घालायचं आहे आणि तो भिजवून ठेवायचा आहे. आता हा धुवून झालेला आहे, त्यावर मी आता पाणी घालते. साबुदाणा भिजवणं हेच साबुदाण्याची कुठलीही रेसिपी करताना सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आपण थालीपीठ करतोय तर त्यासाठी साबुदाणा भिजवताना मी त्यात साबुदाणा बुडेल एवढंच पाणी घालणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय साबुदाणा आत्ता छान बुडालेला आहे आणि पाण्याची लेव्हल फार जास्त वरती नाही आहे. तर अशा प्रकारे साबुदाणा भिजवायचा आहे म्हणजे तो छान भिजतो आणि तो झाकून आता मी 5 ते 6 तास ठेवून देणार आहे. 5 ते 6 तासानंतर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, साबुदाणा छान फुललेला आहे आणि तो आतनं खूप मस्तपैकी सॉफ्टही झालेला आहे. साबुदाण्यात आपण जे पाणी घातलं होतं ना, ते पाणी व्यवस्थित योग्य प्रमाणात होतं म्हणून साबुदाणा अशा प्रकारे छान मऊ भिजलेला आहे. आता मी तो हाताने सगळा मोकळा करून घेतलेला आहे आणि तो मी तर थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे, कारण आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. इथे मी घेतलेत 2 मीडियम साईजचे बटाटे आणि ते मी सोलून घेणार आहे आणि किसून घेणार आहे. आपण साधारण जी नॉर्मल किसणी जी वापरतो, गाजर वगैरे किसायला जी वापरतो, त्याच किसणीने मी अशा प्रकारे ते किसून घेतलेले आहेत. आता मी इथे एक तसराळा घेतला आहे आणि त्या तसराळ्यामध्ये हे किसलेले बटाटे मी आता घालून घेणार आहे. आपल्याला थालीपीठासाठी मिश्रण बनवायचं आहे आणि त्या बटाट्यावरच मी हा भिजलेला साबुदाणा सुद्धा सगळा घालतीये. आता आपण त्यावर घालूया हे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे मी. ही आहे हिरवी मिरची आणि आलं. हिरवी मिरची आणि आलं मी ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला आलं खात नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकता. त्यानंतर मी घातलं आहे जिरं आणि हे आहे मीठ. काही जण जिरंही उपवासाला खात नाहीत तर तुम्ही तेही स्किप करू शकता. ही आहे थोडीशी साखर. साखरेने सुद्धा याला थालीपीठाला मस्तपैकी चव येते. आता हे हातानेच मी सगळं मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हे भिजवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हातानेच ते असं कुस्करून कुस्करून तो आपण मस्तपैकी गोळा करून घ्यायचा आहे. साबुदाणा जर चांगला भिजलेला नसेल, दडदडीत राहिला असेल तर आपल्याला काही वेळेला त्याच्यात थोडंसं पाणी घालायला गरज लागू शकते, पण हा साबुदाणा आत्ता छान भिजलेला आहे त्यामुळे आपल्याला ह्याच्यात पाण्याची गरज लागणार नाही. आता हे मिश्रण सगळं मस्तपैकी मिळून आलेलं आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी सॉफ्टसुद्धा झालेलं आहे. अशाच स्वरूपाचं मिश्रण आपल्याला थालीपीठासाठी हवं आहे, कारण थालीपीठ आपण जेव्हा थापू तेव्हा ते छान प्रकारे तडा न जाता थापलं गेलं पाहिजे. म्हणून हे बघा, तुम्ही असा गोळा करून बघायचा आधी, त्याचा गोळा व्यवस्थित होतोय का, तो सॉफ्ट झालाय का, तरच आपण त्याचं थालीपीठ करू शकतो. जर सॉफ्ट झाला नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी घाला आणि परत मळून घ्या. आता हा गोळा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याची थालीपीठं करायला घेऊया. इथे आता मी तवा तापत ठेवला आहे आणि त्या तापलेल्या तव्यावर आता मी थोडंसं तूप घालते. आम्ही उपवासाला तूप खातो म्हणून मी तूप घालते, पण जर तुम्ही तेल खात असाल तर तुम्ही तेलाचा वापरही यासाठी करू शकता. आता मी पाण्यात हात बुडवून घेतलाय, म्हणजे हात ओला करून घेतलाय आणि तो थालीपीठासाठी केलेला गोळा मी डायरेक्ट तव्यावर ठेवून अशा प्रकारे थापून घेते. मला ही सवय आहे म्हणून मी डायरेक्ट अशा प्रकारे थापू शकते, पण तुम्हाला अशा प्रकारे गरम तव्यावर जर थालीपीठ थापण्याची प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही मात्र तो प्रयोग करू नका. तुम्ही एक मलमलचा कपडा ओला करून घ्या आणि त्या कपड्यावर थालीपीठ थापून घ्या आणि मग तो कपडा असा उलटा तव्यावर टाकून तुम्ही ते थालीपीठ तव्यावर टाकू शकता. अदरवाईज सरळ तुम्ही दुधाची पिशवी वगैरे जी प्लॅस्टिकची असते ती प्लॅस्टिकची पिशवीही त्यासाठी वापरू शकता. प्लॅस्टिकचा वापर टाळणं खरं गरजेचं असतं, पण काही वेळेला आपण दुधाची पिशवी वगैरे ह्या गोष्टींसाठी वापरू शकतो. अदरवाईज तुम्ही सरळ केळीचं पान वापरू शकता. केळीच्या पानावर पण तुम्ही थालीपीठ थापून तव्यावर टाकू शकता. आता हे थालीपीठ थापून झाल्यानंतर मी थोडंसं तूप त्यावर बाजूने सोडते की जेणेकरून ते छान खरपूस भाजलं जाईल. आपल्याला ते झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, कारण साबुदाणा कच्चा आहे आणि आपण त्यात बटाटाही कच्चा घातलेला आहे, त्याच्यामुळे त्या दोन्ही गोष्टी शिजणं गरजेचं आहे. म्हणून 2 मिनटं मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण काढून आपण अशा प्रकारे ते उलटून घ्यायचं आहे. किती मस्त रंग आलेला आहे पहा, एवढ्या छान गोल्डन रंगावर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूनी पण थोडंसं मी तूप सोडलं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला ते छानपैकी भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आपण ती छानपैकी थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. आपण जनरली खिचडी उपवासाला करतो, ती खिचडी थंड झाल्यावर आपल्याला अजिबात खावत नाही, दडदडीत होते. पण या थालीपीठाचं तसं नाही आहे. थालीपीठ हे थंड झाल्यानंतर सुद्धा छान नरम राहतं आणि ते खायला तितकासा त्रास होत नाही. आणि ज्यांना डबा न्यावा लागतो त्यांच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे, कारण आपण जेव्हा डबा नेतो ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये तेव्हा आपल्याला ते गारच खावं लागतं आणि हे थालीपीठ असं आहे ना की जे गारही छान लागतं. आणि मी आज जे हे प्रमाण दाखवलं आहे तुम्हाला, 1 कप साबुदाणा 2 बटाटे, त्या प्रमाणात अशा प्रकारची 3 थालीपीठं झालेली आहेत. मी ही मोठी मोठी केलेत म्हणून 3 झालेत. तुम्ही थोडं मीडियम साईजचं केलं तर 4 थालीपीठं ह्या प्रमाणात होऊ शकतात. ज्याप्रमाणे तुमच्या घरात मेंबर्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आहे ना मस्त झटपट होणारी उपवासाची रेसिपी. तुम्ही जर अशा स्वरूपाची थालीपीठं कधी करून बघितली नसतील तर एकदा तरी नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.